ही आमची मनी म्याव बघा कशी झोपेतून उठली. तू मनी म्याव मम्मू, इकडं बघ मम्मू, इकडं बघ बाबू, ए बाबू, कशी मारत होती बाई आता माझ्या मोबाईलला, कशी मारत होती, कशी मारत होती, दाखव बरं, दाखव ना कशी मारत होती. अग बाय, अग बाय, अग बाय, अग बाय, अगं कशी मारते बघा. तुमच्याकडे आहे का अशी मनी म्याव छोटीशी? बघा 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 बघा, चिडकी मनी म्याव, चिडकी मनी म्याव बघा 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 बघा, चिडकी मनी म्याव बघा बघा बघा, चिडकी मनी म्याव, चिडकी मनी म्याव बघा कशी, बघा बघा मारती, बघा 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 बघा, चिडकी मनी म्याव. दे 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 माझ्या दे मोबाईल, अगं माझे मोबाईल दे ग बाई, अगं माझे मोबाईल दे ग बाई, दे ग मनी म्याव. अरे स्माईल दे, स्माईल दे बाय, हाय कर, हाय हाय हाय. अरे वा, बघा मोबाईलनीच हाय करते बरं का सगळ्यांना. माझ्या पोरीच्या ना व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हां, अजून केलं नसेल तर करून टाका तेवढं Aaradhyaसाठी. वा छान.